Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत.
पावसाचा जोर वाढतानाचं चित्र महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कोकण असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, अनेक भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण जर बघितलं तर आपल्याला आज अनेक भागांमध्ये रेड अलर्ट देण्यात आला होता. आजची जी परिस्थिती आहे, आज सकाळपासूनच ज्याप्रमाणे पाऊस पडतोय ते पाहता आता हवामान विभागानं पुढच्या काही दिवसांसाठी कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहेत, कुठल्या जिल्ह्यांना हवामान विभागानं धोक्याचा इशारा दिलेला आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे परिस्थिती असणार आहे, याच सगळ्यांचा आढावा घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण आजची परिस्थिती काय आहे हे सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज कशा प्रकारे सकाळपासूनच पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये सकाळपासूनच पाऊस पडतोय. कोकणामध्ये म्हणजे जर आपण बघितलं तर रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या भागांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. पुण्यामध्ये सुद्धा पाऊस पडतोय. इकडे जर आपण बघितलं तर अरबी समुद्रातून येणारे हे जे वारे आहेत, आता हे महाराष्ट्र जे आहे महाराष्ट्राच्या वरच्या दिशेने आपल्याला जातानाचं चित्र दिसतंय. कमी दाबाचा जो पट्टा आहे तो या ठिकाणी सक्रिय झालेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण जर बघितलं तर आपल्याला इथे घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पावसासाठी अनुकूल असं वातावरण तयार झालेलं आहे आणि मुंबई असेल किंवा कोकणाचा जो परिसर असेल तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय असं चित्र आपल्याला दिसतंय. आता यानंतर आपण जर बघितलं तर हवामान विभागानं काय ट्विट केलेलं आहे, हवामान विभागानं काय अंदाज वर्तवलेला आहे, होसाळीकर यांनी जे ट्विट केलेलं आहे यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये खाली दर्शवल्याप्रमाणे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात व घाट भागामध्ये काही ठिकाणी रेड अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेचीही शक्यता आहे. विजांचा कडकडाट त्याचबरोबर मेघगर्जनेची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर इथे त्यांनी सांगितलेलं आहे, हे आपण पूर्ण जिल्हा निहाय पुढे पाहणारच आहोत, पण त्यांनी असं सांगितलेलं आहे की कोकण तसेच घाट भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. 28 ऑगस्ट पासून गंभीर हवामानाची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजेच 28 ऑगस्ट पासून जी पावसाची तीव्रता आहे, जो पावसाचा जोर आहे तो कमी होणार आहे असंच यावरून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे यावरून हवामान विभागानं काय इशारा दिलेला आहे, कशा प्रकारे अलर्ट दिलेला आहे ते आपण पाहणार आहोत. कोकणाचा जर विचार केला तर कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार आणि अत्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
कोकणामध्ये आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर दक्षिण तसेच मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांना जो आहे तो धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. यानंतर आपण जर बघितलं मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर गेल्या कित्येक महिन्यांपासून तेथील नागरिक चांगल्या पावसाची प्रतीक्षा करत होते आणि आपण हा अंदाज बघितला तर इथे आपल्याला असं दिसतंय की मराठवाड्यामध्ये आता मुसळधार पाऊस होणार आहे. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता जिल्हानिहाय कशा प्रकारे अलर्ट देण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. मॅप वाईज आपण पाहूयात की कशा प्रकारे अंदाज वर्तवण्यात आलेले आहेत. इकडे तुम्ही जर बघितलं तर सिंधुदुर्ग सोडलं तर कोकणाला अख्ख्या धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पालघर असेल, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी आजच्या दिवसाला जर आपण बघितलं तर सकाळपासूनच या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळते. विदर्भाच्या सगळ्या पट्ट्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. बाकी नाशिक आणि जळगाव, ठाण्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. इथे जे आहे ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नंदुरबारला सुद्धा जर आपण बघितलं तर तिथे सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. बाकी हे जे सगळे जिल्हे आहेत लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, नांदेड, हिंगोली यांना हलक्या पावसाच्या सरी इथे बरसणार आहेत. यानंतर आता उद्या कसा अंदाज असणार आहे हवामानाचा ते सुद्धा आपण पाहणार आहोत. 26 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर इथे रेड अलर्ट कुठेच नाहीये, धोक्याचा इशारा नाहीये. पण आपण जर बघितलं तर मुसळधार पावसाचा जो अंदाज आहे तो पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, नाशिक आणि नंदुरबारला देण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये पावसाची तीव्रता कमी झालेली आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत आणि बाकी सगळ्या ठिकाणी अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम हा जो सगळा भाग आहे, जळगाव, धुळे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बाकी सगळ्या ठिकाणी मराठवाड्यात जर आपण बघितलं तर तिथे आत्ता उद्या जर आपण बघितलं तर पावसाची तीव्रता कमी होणार आहे, तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहे असा अंदाज इथे वर्तवण्यात आलेला आहे. यानंतर आपण बघूयात की पुढच्या दिवसांमध्ये म्हणजे 27 आणि 28 तारखेला कशा प्रकारे अलर्ट देण्यात आलेला आहे. 2 दिवसांचा हा अंदाज आहे, 27 आणि 28 तारखेचा. इथे जर आपण बघितलं तर पावसाची तीव्रता कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. फक्त रत्नागिरी, रायगड आणि नाशिकला जर आपण बघितलं तर तिथे आपल्याला असंच दिसतंय की तिथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं म्हणजेच विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मराठवाड्यामध्ये हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. 28 तारखेचा अंदाज आहे आणि 27 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर तिथे सुद्धा फक्त नाशिक आणि रायगड, रत्नागिरीला मुसळधार पावसाचा म्हणजेच ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसांचा हा आपण अंदाज बघितला आणि यावरून आपल्याला असंच दिसतंय की आजच्या दिवसामध्ये पावसाची जी जोरदार हजेरी आपल्याला महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पाहायला मिळते.
कुठेतरी उद्या, परवा आणि पुढच्या काही दिवसांमध्ये हा पावसाचा जोर कमी होणार आहे. रेड अलर्ट कुठेच नाहीये. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये म्हणजे कोकणाचा जो परिसर आहे तिथे, मुंबईमध्ये जो आहे तो पाऊस असाच सुरू होणार आहे, असणार आहे. पण बाकीच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर पावसाचा जोर कमी होणार आहे असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, तिथली परिस्थिती काय आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.